पुणे जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणाच्या वरील सर्व धरणांच्या पाण्यापातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे या धरणामधून उजनी धरणात विसर्ग सोडण्यात आला होता. त्यामुळे उजनी मायनसमधून प्लसमध्ये येऊन आता उजनीची वाटचाल 50कडे सुरू झाली आहे. आज सकाळी 6 वाजता उजनी धरण हे 40.07% इतके भरले होते. एकूण पाणी पातळी ही 493.740 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 85.12 TMC इतका होता. उपयुक्त पाणीसाठा हा 21.47 TMC इतका आहे. तर आता दौंडमधून येणारा उजनी धरणामधील विसर्ग हा 15,380 क्युसेक्स इतका आहे. त्यामुळे आता उजनी धरण लवकरच 50कडे वाटचाल करत असून 50%च्या पुढे तसेच पूर्ण क्षमतेने भरण्याची आशा पल्लवित झाली आहे.